हरं चिच्चेतनं चिन्मयं मोहं मुञ्च मनो मनो भव महाकूपार पारं तरं अन्तकोशमकोशकोशनिकरं सन्मूलमुन्मूलिनं जीवं जीवयते जगज्जनिकरं चक्रेश्वरं तं परं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
मग
श्री क्षेत्र दाभेरी या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी संपन्न होत असलेला हा पंचपर्व सोहळा आणि या सोहळ्याच्या अंतर्गत काल पालखी सोहळा संपन्न झाला.
झालं. काही बोलता, एवढं सहन नाही होत. आपण अं, याच्यातले माणसं आहोत, विदर्भातले माणसं. मला तर घामच नाही आला, दगड आहे का नाही आम्हाला घाम येतो.
दीक्षाविधीचा कार्यक्रम आहे, भेटकाळ, दवना पर्व अशा प्रकारे सर्व समावेशक असलेला हा सोहळा आणि या प्रस्तुत धर्मसभेला लाभलेले कार्याध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय माझे सुहृद हितक्ष अमरावती आश्रमाचे संचालक श्री बाबाजी, त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य वृद्धपूर येथील आदरणीय परमपूजनीय प्रातस्मरणीय बाबाजी, त्याचप्रमाणे उपाध्याय आमनाय परमपूजनीय आचार्य प्रवर श्री यक्षदेव बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री पैठणकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री आशनख्य बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आचार्य प्रवर बुद्धा निवासी श्री बाबाजी, आचार्य प्रवर श्री सोनपेटकर बाबाजी, आचार्य प्रवर तळेगावकर बाबाजी, आदरणीय महंत श्री बांदकर बाबाजी, या ठिकाणी सभामंचावर उपस्थित आचार्य प्रवर श्री हर्सुल निवासी श्री बाबाजी, आचार्य प्रवर श्री सेवातकर बाबाजी, आचार्य प्रवर गोपीराज बाबाजी, महंत त्याचप्रमाणे आचार्य प्रवर विश्वनाथ बाबाजी आणि सर्वच अच्युत गोत्रीय प्रतिष्ठित महंत, या ठिकाणी उपस्थित सर्वच प्रतिष्ठित तपस्विनी संत महंत वासनिक सद्भक्त मंडळी, ग्रामस्थ मंडळी, आज आपण या ठिकाणी एक धर्मरूपी सोहळा आहे आणि त्या सोहळ्याचं आयोजन माझे असलेले आमचे गुरुवर्य श्री मोठे बाबा गेवराई निवासी यांच्या सानिध्यात ज्यांनी ब्रह्मविद्येचे धडे घेतले.
<laughs> पाऊस पाऊस आला, पाऊस. <laughs> बरं झालं. पाऊस नाही ना.
आता सांगितलं अमरावतीच्या बाबांनी की जे आदरणीय प्रमोद दादा म्हणजे चक्रपाणी बाबा यांचं जीवन खरोखर परिवर्तित झालेलं आहे. ज्यांच्या सुगंधाने, ज्यांच्या सहवासाने, पावित्र्याने, संबंधाने, योगाने त्यांच्या जीवनामध्ये एक नवीन धर्मरूपी आयाम प्राप्त झाला, असे गेवराई निवासी श्री मोठे बाबाजी. माणसाचं जीवन कुठल्या तरी संपर्काने, कुठल्या तरी एखाद्या चांगल्या सहवासाने ते परिवर्तित होत असते आणि त्याला सहवासाची निश्चितच गरज आहे.
एका सुभाषितामध्ये म्हटलं आहे की एक राजा ज्या वेळेला एका नगरात जातो, त्याची प्रदक्षिणा करतो, एकाच्या ठिकाणी जातो तर त्या ठिकाणी पोपट असतो, तो म्हणतो या स्वस्ती श्री राजन आपले स्वागत. पुन्हा दुसऱ्या एका नगरात जातो, त्या ठिकाणी दुसरा पोपट असतो, तो त्या राजाला शिवीगाळ करतो आणि मग तो राजा म्हणतो की तोही पोपट हाही पोपट, असं का झालं? मग त्यावेळेला ते दोन्ही पोपट त्या ठिकाणी आणले जातात आणि मग ते सांगतात की एकही माता एकही पिता एकही तरुवर बसत, संगत गुण है ऐसा राजन बार बार क्यों पुसत. एकच माता एकच पिता आहे, एकाच खांद्यावर एकाच फांदीवर आम्ही बसणारे, पण संसर्ग मात्र वेगवेगळा लाभलेला आहे. तसं ज्या स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या भक्ती संप्रदायाने हा महानुभाव संप्रदायाचा प्रवास आजपर्यंत आपण करत आलेलो आहोत, त्या भक्ती संप्रदायाने हे फुललेलं जे जीवन आहे त्या जीवनाला कुठला तरी एखादा स्पर्श असा होत असतो की तो माणसाचं जीवन परिवर्तित करतो. आज ज्यांचा संन्यास आहे त्यांच्या जीवनात सुद्धा अशाच प्रकारे कुठला तरी धर्मरूपी ओलावा. माणसाच्या जीवनामध्ये धर्म हे कार्य करणारे एक द्वार आहे. आमचं स्मृतीस्थळ असं म्हणते की धर्म शिष्याला धर्म म्हणावं, गुरुला धर्म म्हणावं. व्यक्तिगत माणसाचं नातं नसते धर्म आणि शिष्य हे व्यक्तिगत जीवाचं नातं नाही, तर हे एक धर्मरूपी गुरु शिष्याचं नातं आहे. आणि त्या धर्मरूपी नात्याने आमचा हा संप्रदाय आजपर्यंत ओलाव्याने एकमेकाशी जपलेला आहे. अमरावतीच्या बाबांनी सांगितलं की संबंधियाचा संबंध या प्रकारचं पहिलंच त्यागवाक्यातलं वचन आहे. तर त्या ठिकाणी निश्चितच तो स्वामींचा जो हेतू आहे त्या वचनामधला की जिथे दोषरूपता आहे, ज्यामध्ये नवीन कुठेतरी त्या ठिकाणी एखादा आपल्याला दोषाचा अंकुर त्या ठिकाणी निष्पन्न होत असतो, पण जर धर्मरूपी द्वार असेल, त्याला स्मृतीस्थळाचं उदाहरण आहे, ज्या चुलीची खीर खाल्ली त्या चुलीची काय आता राख खायची, म्हणजे आपल्या पतीला सुद्धा धर्मरूप ईश्वराच्या सेवेमध्ये ज्यांनी आणलेला आहे हिराईसाने, तसं आम्हाला सन्निधानामध्ये स्वामींच्या जावं लागेल. सन्निधानातले सुद्धा काही असे उदाहरणं आहेत की पद्मदेवासारखे, पद्मनाभी देवासारखे, की स्वामींच्या सन्निधानात असलेले पद्मनाभी देव, छोटा लहान असलेला मुलगा स्वामींच्या सन्निधानात राहिलेला आहे, अनुसरणाची वासना करतो. ज्या वेळेला स्वामी चौर करायला बसतात, स्वामींचं क्षौर चालू असते, डोकी करतायत स्वामी, आणि पद्मनाभी म्हणतात जी जी मलाही क्षौर करायचं आहे, मलाही डोकी करायची. खूप खूप त्या ठिकाणी आग्रह घेतात, अशा अगदी जाग्यावरती उड्या मारावं लहान मुलांनी अशा प्रकारचा आग्रह. आणि मग स्वामी म्हणतात बटिका चोंडका ऐसा का उडतू असे, चोंडका असते ना की आपण चोंडकं वाजवतो, त्या चोंडक्यासारखे काय उड्या मारतो आहेस.
मग बाईसा मध्यस्थी करतात, बाबा इच्छा आहे पोराची, त्याला डोकी करायची इच्छा आहे, संन्यास घ्यायची इच्छा आहे, अनुसरायची, असू दे आपल्या संविधानात. स्वामी म्हणतात, बाई याशी दांडी बैसोनी वाखारी झेलावी असे. हे त्याचं भविष्य स्वामींनी तिथंच सांगून टाकलं. आणि खरोखरच ज्यावेळेला नेवाशाला स्वामी आहेत आणि स्वामी म्हणतात भट्टवासांना कवनी तुम्हाला जर रस्त्याने मिळेल भेटेल तर या ते पारुखावे, विचारपूस करा. आणि पद्मनाभी देव त्यावेळेला एका गावात डाका टाकायला चाललेले आहेत. दांडीमध्ये बसून आडासनी पायावर पाय टाकून आणि हातात वाखारी सुवर्णाची झेलतात. अशा परिस्थितीत भट्टोबास तिथून जातात. आणि मग स्वामींनी सांगितलेला शब्द आठवते की कोणाला तरी तुम्ही रस्त्याने जाताना कोणी भेटेल त्याला विचारपूस करा. परत ते त्या शिपायाला विचारतात, का हो या पालखीत बसून कोण चालले? म्हणे हे पद्मनाभी देव आहेत बीडचे. आणि मग पटकन मागे येतात आणि मग त्यांना म्हणतात, मला ओळखलं का? म्हणे गोसाव्यांच्या सन्निधानी वांद्रा ऐकू होता. मग ते ओळखतात आणि मग स्वामींची विचारपूस करतात, स्वामी कुठे आहे असं सांगतात. बराचसा वेळ निघून जातो, बोलण्या बोलण्यात स्वामींच्या कथावार्ता करण्यात वेळ निघून जातो, ते निघून जातात. आणि मग आचार्य आपली वाटचाल करतात, ते पद्मनाभी तिकडे निघून जातात. पण आमच्या शास्त्रात असं आलेलं आहे की भट्टाची या भेटी पद्मनाभी देवाचे केसने अनिष्ट चुकले. हे भेटीचं महात्म्य आहे. एखाद्या साधू संतांच्या, सत्पुरुषाच्या, एखाद्या धर्मरूपी एखाद्या विधियुक्तत्वी आपण जर त्यामध्ये सम्मिलित असू, अनेक प्रकारचे अनिष्ट आपले चुकत असतात. म्हणूनच आपल्या परंपरेने अवसर काळीचे थोर गोमटे होय असं म्हटलेलं आहे. काही वेळेला अवसर काळीचे थोर ओखटे होय असं सुद्धा म्हटलेलं आहे. पण जीवाची करणी अकरणी इथे जो भाग असतो तो शेवटी जीवावर अवलंबून आहे की मी त्या दैवराटीमध्ये वावरत असताना जसं हिरे खाणीमध्ये स्वामी म्हणतात एकावरती दरडी पडे आणि ती दरडी पडली त्याच्यात त्याचा अंत होतो, म्हणजे त्याला नरक होतात. अर्थात काही वेळेला गुणामध्ये सुद्धा दोषाचा संभव जीव स्वरूप करत असते. वास्तविक पाहता स्वीकार गुणरूपतेचा आहे, धर्म हा गुणरूपतेसाठी असतो. काहीतरी जीव स्वरूपाला माझ्या गुण गुण प्राप्त व्हावा, गुण हा लाभाला प्राप्त करून देणारा असतो, ईश्वर भक्तीकडे नेणारा आहे, परमेश्वराकडे वाटचाल करणारा आहे, पण अविधीचा संभव त्यामध्ये आहे. हा जीव स्वरूपाला लागलेला एक प्रकारचा घायवारा आहे. तो त्या ठिकाणी त्याच्या गुणकौशल्याने किंवा दैवराटीची असलेली आचरणाची निपुणता त्याच्या ठिकाणी असली पाहिजे, विचाराची संपूर्णता असली पाहिजे. आणि म्हणून त्याला कला गुण कौशल्य कुशलम लभंते कैवल्य रत्नम असं म्हटलेलं आहे की परमेश्वराचं प्राप्तिरूप पद सुद्धा प्राप्त करण्यासाठी जीवाला कुशलता असावी लागते. कुशलता म्हणजेच जे काही जो ज्या पायरीवर उभा असेल, मग तो नामधारक असो, वेदवंत बोधवंत अनुसरला, किंवा भक्त तो प्रत्येक परिस्थितीमध्ये तो सेवेने सुद्धा ईश्वराला तोषवू शकतो. पण सामान्यरित्या जे काही त्या धर्मरूप तत्वाचं सामान्य ज्ञान असते हे प्रत्येकाला सहज अवगत करता येतं. वास्तविक पाहता पशु असतो, त्या पशुला सुद्धा पाणी कुठं प्यावं, चारा कुठं खावा हे त्याला ज्ञान आहे. त्याच्या ठिकाणी पंचज्ञानेंद्रिय नाहीत तरी सुद्धा त्याला ते सामान्य ज्ञान असते. तसं प्रत्येकाच्या ठिकाणी सामान्य ज्ञान हे संभवनीय आहे. त्या सामान्य ज्ञानाने तो निश्चितच आपल्या जीवाचा उद्धार करू शकतो. आणि म्हणून अतूट असलेली जोड म्हणजे ती सेवेची आहे. ज्या सेवेने ईश्वर संतुष्ट होतात, ज्या भक्तीने परमेश्वर संतुष्ट होत असतात, आणि म्हणून तो तोष जो आहे जीव स्वरूपाच्या ठिकाणी महत्वाचा असतो. असं म्हणतात, देव जोडावा नाही देव मार्ग जोडावा, नाही मार्ग कणव जोडावी. आणि कणव जर जोडली तर ती कणव म्हणजेच ईश्वराची कृपा होण्याचं एक द्वार आहे की ज्या कणवेतून, ज्या अंतकरणाच्या ठिकाणी ज्या काही आपल्या विपरीत बुद्धी, अधिक वृत्ती अशा प्रकारचे काही दोष संभवनीय आहेत, हे जीवाच्या ठिकाणी जास्त करून त्या जीवस्वरूपीचा जो अहंकार अभिमान असतो त्या अभिमानास तो जीवस्वरूपामध्ये दोषाचा संभव आहे. आणि म्हणून स्वामींनी त्याकडे विशेष लक्ष देऊन आपल्याला सांगितलं आहे की याला आपल्या परमार्गामध्ये, ईश्वर मार्गामध्ये देहावधीचे दोष असे म्हणतात की या देहाची अवधी आहे तोपर्यंत, त्या देहामध्ये आहे तोपर्यंत त्या दोषाचा प्रसव मोडला गेला पाहिजे. नाही मोडला गेला तो प्रसव देहावधीचा क्रियावधीमध्ये पडतो. जसं क्रियावधीचे जे दोष आहेत ते प्रमादजन्य दोष आहेत, याला सृष्टी शून्य असं म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे जे देहावधीचे दोष असतात की जे सामान्यरित्या आपल्या दैनंदिन आचरणामध्ये आपल्यामध्ये असतात, मग ते चालता बोलता उठता बसता देता घेता अनेक प्रकारे त्या दोषाचा संभव आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असतो. पण वाढवत वाढवता अर्थातच त्याला अविधी अनिष्टाते वाढवीत वाढविता नित्याशी भाजन होय. ईश्वर मार्गामध्ये कोणत्याही प्रकारचं जरी अनिष्ट घडलं त्याचा प्रसव हा नित्य नरकाकडे जात असतो. कारण दैवराटी नित्य नरकाचा संभव आहे. कर्मराटीमध्ये अनिष्टाचा किंवा अविधीचा जो प्रसव असतो कर्मराटीमध्ये तो जडत्वापर्यंत जातो, पण ईश्वर मार्गीचा तो ईश्वरापर्यंत जाऊन पोहोचतो. यासाठी भिल्ल महदाश्रम यासारखे उदाहरण की त्या ठिकाणचे समजा काहीतरी कणव असेल तर कणवे तो काही त्या ठिकाणच्या क्रिया परमेश्वर भिल्लानी बाण मारला, पण तिथे श्रीकृष्ण महाराजांना बाण लागल्यानंतर श्रीकृष्ण महाराज म्हणतात की नभी नभी नभी, घाबरू नको घाबरू नको घाबरू नको, अभय दिलेला आहे. की त्या अभयामधून त्या ठिकाणी त्याला जे निष्पत्ती झालेली आहे भिल्ल हा काही श्रीकृष्ण महाराजांना मारण्यासाठी गेलेला नव्हता. भिल्ल हा ओखटेनी मनोधर्मे आला नाही, परक्रिया प्रवेशन झाली असं आमचं शास्त्र सांगते. की वास्तविक पाहता श्रीकृष्णांना मारावा हा त्याचा उल्लेख नाही, किंवा एखादी श्रीकृष्णाच्या ठिकाणी वाईट क्रिया करावी असा उल्लेख नाही. पण जीवाचा प्रसव कसा ईश्वरापर्यंत जाऊन पोहोचतो की त्यालाच आम्ही गहाळ दोष असं म्हणू शकतो. की आपण त्या दोषाकडे कधी लक्षच देत नाही, कधी अनुकंपा त्या दोषाविषयी कधी अंतकरणामध्ये खेद नसतो. आणि म्हणून चतुर्विध दुःख नाही तो जिताची प्रमादिया जाणावा. अंतकरणामध्ये निर्वेद, अनुताप, अनुशोच आणि आर्त हे जे अनुसरणाचं कर्तृत्व आहे ते कर्तृत्व अनुसरण देही सुद्धा आहे. त्याचप्रमाणे ज्याला ईश्वराचं नाम आहे, ज्याच्याजवळ परमेश्वराचा धर्म आहे, त्यासाठी प्रत्येकाला हा अनुताप, अनुतापाने शुद्धता होते, अनुतापाने आपले कर्मनाश होतात, अनुतापामुळे आपले प्रसव नष्ट होतात. पुरश्चरण असं म्हटलेलं आहे स्वामींनी की पुढे जाणारी जी चाल आहे, चर म्हणजे चाल, न म्हणजे नाही, ज्या अनुतापाने नष्ट होते. अनुतापेन शुद्धता म्हणजे ती शुद्धता या अनुसरणाने किंवा आपल्या धर्माने, क्रियेने, प्रसवाने जे काही आपले जे काही दोष चालणारे असतात ते नासत असतात. यासाठी आपल्याला कणव किती कार्यरूप करते हे या ठिकाणी सांगण्याचं प्रयोजन की त्या भिल्लाची तशी कणव आहे आणि म्हणून देवाने सुद्धा त्याला त्या ठिकाणी प्रारब्ध झालेले. वास्तविक पाहता आमचा ब्रह्मविद्येचा सिद्धांत आहे की एकदा जर का त्याला ठप्पा लागला असेल, जसं एखाद्या देवतेचं लेपरूप कार्य आहे, जो लेप आहे तो भोग्य आहे, तो भोगावाच लागतो, जर भोगल्याशिवाय नासत नाही हा सिद्धांत आहे. मग ते देवता अधिष्ठित कर्म प्रारब्धा भोगे क्षयो असं स्वामींच्या श्रीमुखीचं वाक्य आहे. मग ते बहुरूपता बहुकामता कर्मनाश करणे सेवादासी हा भाग वेगळा आहे, परंतु क्रियेविरहित नासत, त्याला क्रियाचा त्या ठिकाणी ती क्रिया करावीच लागते. तसं एखाद्या बलवत्तर कन्वेस्त, एखादी बलवत्तर जर का क्रिया आपली कणवरूप घडलेली असेल प्रमाद देहामध्ये, तर त्या देहामध्ये ईश्वराला तशा प्रकारचं एखादं कार्य हाती घेऊन त्याला आम्ही समर्थवाद असं म्हणतो. कर्तुम अकर्ता अन्यथा करता, होत्याचं नव्हतं तो परमेश्वरच करू शकतो. एखादी क्रिया घडलेली आहे पण त्या क्रियेला जर समजा नासायचं असेल आणि तशा प्रकारची जर प्रार्थना किंवा त्या प्रार्थनेचं बळ असेल तर परमेश्वर निश्चितच त्या दोषापासून त्याला सोडू शकत असतात. अशा प्रकारचं कार्य ह्या ईश्वर धर्माचं किंवा परमेश्वराच्या प्रार्थनेचं आहे. आणि म्हणून भिल्लांसार भिल्लासारखं उदाहरण. त्याचप्रमाणे ज्या गुर्जराचं नारळ मानसिक प्रसव ईश्वरापर्यंत जाऊन पोहोचला. वास्तविक पाहता आपण म्हणतो की एकामेकाचं अंतःकरण दुखविल्या जाते आणि तो जर प्रसव मोडला नाही तर तो प्रसव सुद्धा ईश्वरापर्यंत, ईश्वराच्या श्रीमूर्तीपर्यंत जाऊन पोहोचलेला प्रसव आहे. अशा ईश्वरनिष्ठ या परमार्गामध्ये आम्हाला बारीक सुरीक उठाबसाचं ज्ञान हे आमची परंपरा किंवा आमचा धर्म जे आहे त्यानुसार आम्हाला त्याची जाणीव होत असते. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं जे उद्धरण कार्य आहे, आवाज घुमते का रे भाऊ? आवाज कमी. उद्धरण कार्य आहे, झालं थोडक्यात आलं. उद्धरण कार्य आहे, त्या उद्धरणाचं कार्य सुरुवात स्वामींनी अनुसरणापासून केलेले आहे. आज ज्या तपस्विनी दोन्ही भगिनी परमपूजनीय आचार्य अन्वी निवासी बाईजी आणि ही ताई कुठं होती आणखी दुसरी, ती सुद्धा अन्वीलाच होती का? हा, तर दोघी जणी. तर आमचे प्रमोद दादा म्हणजे चक्रपाणी बाबा यांचे देहाचे बंधू, त्यांचं नाव आहे विनोद दादा. त्यांचा संन्यास झाला त्यावेळेला माझे श्री गुरुजी मोठे बाबा म्हणजेच उपाध्य कुलाचार्य कैवल्यवासी श्री बाबाजी होते त्यांच्या दीक्षेला. त्या विनोदचं नाव बाबांनी विनम्र ठेवलेलं होतं. तर अशा प्रकारे तो अनुबंध ते संबंधीय या ठिकाणी आले. संबंधीयांना सुद्धा धर्मरूपी एक परमेश्वराचा मार्ग मिळावा हा जर उचित हेतू असेल. उदाहरण द्यायचं होतं पद्मनाभीचं, की जसं पद्मनाभी देवाने मनोर्थ केला होता की मी देवाच्या सन्निधानामध्ये आलो, माझ्या संयोगे माझे संबंधी सुद्धा देवाच्या सन्निधानामध्ये सगळे सगळे आले पाहिजे, सगळे मोक्ष मार्गाला लागले पाहिजे. पण उल्लेख फक्त ईश्वरच जाणू शकतात की याचा उचित आहे का अनुचित आहे. देवाने पद्मनाभीचा उल्लेख जाणला, जाडी पोते हिरीतले आणि सन्निधाना बाहेरी घातले. देवाच्या सन्निधानात त्याने उल्लेख केला, पण तो त्रिगुणात्मक उल्लेख आहे. इथे निर्गुण उल्लेखाची गरज आहे. निर्गुण उल्लेख हा केवळ धर्मरूप असतो. त्रिगुणात्मक उल्लेखामध्ये काहीतरी स्वार्थ आहे, कुठला तरी दोष आहे. आणि म्हणून जिथे केवळ ईश्वर हा हेतू असतो त्या ईश्वर हेतूने जर प्रेरित असेल तर ते संबंधियाचं कार्य सुद्धा एखाद्याला मोक्षपदापर्यंत नेऊन पोहोचविणार असते, त्याला निमित्तत्वाचं गोमट प्राप्त होते. आणि म्हणून संबंधीय जरी असले पण धर्मरूपी बुद्धी किंवा धर्मरूपी जर त्याच्यामध्ये उचित संस्कार असेल तर निश्चितच एकमेकाच्या धर्माला आपण एकमेक निमित्त होऊ शकतो. मग ते संबंधी असो का इतरत्र असो, एक धर्मबुद्धी त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून तो वचनरूप धागा जो आहे तो संबंधिक ममतेसाठी, परंतु त्या संबंधामध्ये आल्यानंतर जी काही धर्ममिशे संचरली अविद्या असं म्हटलेलं आहे की धर्म हा दृष्टिकोन बरोबर आहे, पण धर्मामध्ये संचरणित झालेली जी अविद्या म्हणजे ममता आहे ती मात्र त्या ठिकाणी नसावी. धर्मची मिश केले, धर्म हे मिश करून अविद्येचं द्वार कुठेतरी त्या ठिकाणी त्या ठिकाणी कार्यरत होत असते. आणि मग अविद्येची अनंत द्वार स्वामींनी सांगितलेली आहे की अविद्या म्हणजे अविधी, अविधीचे अनंत द्वार आहेत. अनंत द्वाराने अविधी आपल्या ठिकाणी हा द्वार करत असतो आणि कुठेतरी आपल्याला पतित करत असतो. आणि म्हणून त्या धर्मरूप ममतेमध्ये सुद्धा ममता तर करावी, पण तिथे लागले पण त्या ठिकाणी नसावं. अर्थातच हा आपल्याला त्यामधला संदेश आहे. प्रीती असावी पण लागलेपणाची नसावी, जेणेकरून परधर्माची ऊर त्याच्या ठिकाणी असली पाहिजे. आणि परधर्म हे जीवन आहे, या परधर्मा संयोगेच जीवात्म्याचं उद्धरण होऊ शकते, त्या संयोगेच कर्माचे बंधनाचे फेरे आपले तुटू शकतात. अशा माध्यमातून या संन्यास दीक्षार्थी आज या ठिकाणी अनुसरत आहेत. त्या निमित्ताने आदरणीय प्रमोद दादा म्हणजे चक्रपाणी बाबा अमृते यांना अमृते गादीची शिष्य गादी ही महंती प्राप्त झाली. आमचे अमरावतीचे बाबा यांचे ते सत्शिष्य आहेत. त्यांनी त्यांना आमचे गुरुवर्य श्री आसनाख्य मोठे बाबा यांच्या सानिध्यात अभ्यासासाठी ठेवलं. दोन हजार साली आमच्या श्री गुरुवर्यांचा जातेगाव या ठिकाणी महावाक्य प्रवचन सोहळा झाला आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने मार्ग सुद्धा अमरावतीच्या तिथे आला होता. आणि आत्ताचे अमरावतीचे बाबा त्या पोथीमध्ये विशेष त्यांचं एक योगदान होतं जातेगावला, आणि मीही त्या ठिकाणी होतो. माझा संन्यास तिथेच झाला. आणि मग माझ्या सोबतच मी पहिलेच सत्त्याण्णव साली बाबांकडे गेलो होतो अभ्यासाला, आणि माझ्यासोबत आदरणीय प्रमोद दादांना त्यांनी पाठवलं की यालाही तुम्ही बाबांच्या सानिध्यात घेऊन जा. आणि मग प्रमोद दादांना घेऊन मी बाबांच्या सानिध्यात आश्रमामध्ये त्यांना घेऊन गेलो. गेल्यानंतर अगदी पाच सात वर्षाचा सहवास सोबत सोबतच ते आमच्या राहिलेत. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी सात आठ वर्षात कधी आज ज्या गादीवर विराजमान झालेले महंत अमृते बाबा आणि मी आमचा आठ वर्षाचा एक सहवास अगदी सोबत, आम्ही खाणे, उठणे, बसणे, झोपणे, पोथी पाहण्यासहित कधीही आमचं वेगळेपण आम्ही आश्रमात असताना ठेवलं नाही. आणि अशा या आमच्या सहवासात प्रमोद दादांचा सहवास तिथे होता. आमच्याबरोबर आणखी आठ ते दहा जण होतो आम्ही. अशा प्रकारे एक आश्रमातील सहवास आणि प्रेमाचा तो धागा आहे आणि त्या अनुबंधानेच मला आज या ठिकाणी त्यांनी बोलवलं. माझा आश्रम पांचाळेश्वर साष्टी पिंपळगाव या ठिकाणी दोन महिन्यासाठी मी तिथे गेलेलो आहे. आश्रमासहित सर्व मंडळी तिकडे आहे. एक महिना मी पाचोडला होतो आणि आता दोन महिने तिथे, तीन महिने उन्हाळ्याचे आम्ही तिकडे आहे.
परंतु मी नाही म्हटलं, पण त्यांनी आग्रह घेतला की तुम्हाला यावंच लागेल. आणि अमरावतीचे बाबा विशेष करून या ठिकाणी आहेत आणि म्हणून त्यांच्या स्नेहासाठी आणि आयोजकाच्या स्नेहासाठी आणि इथं देवाच्या भेटीमध्ये परमार्गाची भेट होईल. दाभेरी हे स्थान आमच्या स्वामींचं प्रसन्न या ठिकाणी स्वामी झाले. वीस दिवस इथे स्वामींचं दर्भेश्वराशी वास्तव्य आणि या अनुषंगाने या स्थानाचा पूर्वापार संबंध दोही अवताराशी संबंधित असलेले स्थान आणि हे परमपवित्र परमेश्वराचं असलेलं तीर्थक्षेत्र या स्थानापतीच्या योगाने इथे आदरणीय प्रमोद दादांचा हा सेवेचा योग आहे आणि त्या निमित्ताने ते चांगल्या प्रकारे परमार्गाची सेवा, येणाऱ्या नारायणांची सेवा आणि परिवार सुद्धा आता त्यांच्या ठिकाणी हे वृत्ती होत आहे. अशीच त्यांची धर्मवृद्धी होत राहो ही सदिच्छा मनाशी धरून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.